नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे साखर चौथ, संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीनिमित्त आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. चला तर मग पटापट आपण उकडीचे मोदक बनवायला घेऊया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपण इथे आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला चांगली तापवून घ्यायची आहे आणि इथे आपली आता कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत हे तूप. हे तूप शुद्ध आणि घरगुती बनवलेलं तूप आहे. आपण इथे 2 ते 3 चमचे होईल इतकं तूप घेतलेलं आहे. तूपसुद्धा आपलं आता चांगलं गरम झालेलं आहे. तुपामध्ये आपण घेणार आहोत ही चव, ह्याला आपण खिचलेला खोबरासुद्धा म्हणतो. आता हा पूर्ण खोबरा आपण आता तुपामध्ये घेतलेला आहे. खोबरा आपल्याला ना सर्व तुपामध्ये मस्तपैकी परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही तुपाचं प्रमाण जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे आपण 3 ते 4 चमचे होईल इतकं तूप घेतलेलं आहे. मस्तपैकी आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी हा किसलेला खोबरा आहे तो तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपले आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आपण खोबरासुद्धा आता तुपामध्ये परतून घेतलेला आहे. यामध्ये आपण आता बारीक केलेला गूळ घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे गूळ. इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे एका नारळासाठी. तर आपण यामध्ये आता गूळसुद्धा घेऊयात. गुळाचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. गरजेनुसार आपण गूळ घेणार आहोत. थोडा गूळ आपण बाजूला ठेवून घेऊया. हा सर्व गूळ आपल्याला आता त्या चवीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे याला चोईसुद्धा म्हणतात. अलिबाग साईडला ह्याला आम्ही खोबऱ्याची म्हणजे नारळाची चव असं म्हणतो. गूळ आपल्याला ना थोडा थोडा करूनच घ्यायचा आहे, एकदमसुद्धा घ्यायचा नाही, नाहीतर मोदकांमध्ये आपण जी काही चव भरतो, खोबऱ्याची सारण भरतो, तो जास्तीचा गोड होतो. त्यामुळे जेवढा लागेल ना गोडवा तेवढाच घ्यायचा आहे आपल्याला गूळ. आपण ना आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घेऊयात. इथे आपण हे काजू बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे बारीक करून, ते आपण ह्यामध्ये आता मिक्स करूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते तुपामध्ये परतवून घेतलं तरीसुद्धा चालेल. ते तुपामध्ये केल्यानंतर जास्तीचे लाल होतात, म्हणून आपण आता गुळासोबतच चवीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे गुळासोबतच ते सुद्धा मस्तपैकी असे परतले जातील, लालसर होतील. 5 ते 10 मिनटं आपल्याला गूळ आता असंच सतत अलटीपलटी करत राहायचं आहे. इथे आपली मस्तपैकी अशी चव तयार झालेली आहे. गूळसुद्धा मस्तपैकी विरघळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद करून ह्यामध्ये आपण जायफळ पूड किंवा वेलची पूड मिक्स करूयात. म्हणजे वेलचीचा आणि जायफळचा खूप छान असा सुगंध येतो. दोघांपैकी एकच काहीतरी ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण इथे आता वेलची पूड मिक्स करून घेऊया. गॅस तर आपण इथे बंद करून घेतलेला आहे. यामध्ये वरून आता वेलची घेऊयात.
इथे आपण घेतलेली आहे ही वेलची पूड, 1 चमचा आपण वेलची पूड घेतलेली आहे. त्या वेलची पूडसुद्धा आपण मस्तपैकी ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात, म्हणजे वेलची पूडचा सुगंध आपल्या चवीमध्ये उकडीच्या मोदकांच्या सारणामध्ये पूर्णपणे उतरला जाईल. पहा, सुगंधसुद्धा एकदम छान सुटलेला आहे आपल्या या खोबऱ्याच्या चवीला. तर आता आपण ते गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. चव आपण थंड करत ठेवूयात. आता इथे आपण आता उकडीचे मोदक बनवण्यासाठी जो पीठ लागतो तो बनवणार आहोत, म्हणजे उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण ग्लासामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला आता पूर्णपणे उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे पाण्याला पूर्णपणे एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. इथे आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं नॉर्मली मीठ घेणार आहोत. ते आपण घेतलेलं आहे थोडंसं मीठ. एखादा गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये मीठ नक्कीच घ्या, त्या गोड पदार्थाला अजून जास्त चव येते. आता इथे आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत हे तांदळाचं पीठ, म्हणजेच मोदकाचं पीठ आहे हे. जेवढं पाणी घेतलेलं आहे ना तेवढंच आपण यामध्ये आता पीठ घेणार आहोत. जेवढं पाणी असतं तेवढंच आपल्याला इथे पीठ घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं पीठ ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठामध्ये तूप किंवा तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपली आता उकडसुद्धा तयार झालेली आहे. आपण ही बाहेर काढून चांगली मळून घेऊयात. इथे आपण आता हे सर्व पीठ काढून घेतलेलं आहे ही उकड. आता चांगलं मळून घेऊयात. थोडं थोडं करून यामध्ये आपण आता पाणी घेणार आहोत. पाण्यामध्ये आपल्याला चांगली उकडी मळून घ्यायची आहे. उकडना गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे, तेव्हाच आपल्याला चांगली मळता येते. पीठ एकदा थंड झालं ना की मग अजिबात मळता येत नाही नीट. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना तसंच मोदकांसाठी सुद्धा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पण मोदकांचा पीठ जेवढा पातळ होईल, म्हणजे जेवढी आपली पारी पातळ करता येईल ना त्याचप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपला आता मस्तपैकी असा पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. जसं मोदकांसाठी पीठ लागतो ना तसंच एकदम परफेक्ट असं आपलं इथे पीठ झालेलं आहे. तर आता आपण लगेचच मोदक तयार करायला घेऊयात. इथे आपण आता हा पीठ घेतलेला आहे. पीठ आपल्याला आता पहिला चांगला मळून घ्यायचा आहे. जेवढा आपण पीठ चांगला मळू ना तेवढे आपले मोदकसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत असे होतात. तर इथे आपण पीठसुद्धा आता चांगला मळून घेतलेला आहे. हाताला पहिले आपण दोन्ही पाणी लावून घेणार आहोत. इथे मस्तपैकी अशी आपल्याला पातळ पारी करून घ्यायची आहे. हातावर सुद्धा आपल्याला पीठ चांगला मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पारी सुद्धा एकदम पातळ होते. आणि असं दोन्ही अंगठ्यांच्या मदतीने आपल्याला अशी पातळ पारी तयार करून घ्यायची आहे.
एकदम पातळ अशी आपल्याला इथे पारी तयार करून घ्यायची आहे. इथे आपली आता ही पारी तयार झालेली आहे. तर आता आपण मस्तपैकी अशा कळ्या पाडायला घेऊयात, म्हणजे ज्या साईडच्या पाकळ्या असतात मोदकाच्या त्या करायला घेऊयात. इथे आपल्या मस्तपैकी अशा पाकळ्या तयार झालेल्या आहेत. ह्यामध्ये आपण आता सारण भरून घेऊयात. इथे आपण आता एक चमचा सारण घेतलेला आहे. आपण आता ह्या पाकळ्या आहेत ना त्या मस्तपैकी अशा बंद करून घेऊयात. त्याच्यावरती हा टोप आलेला असतो तो आपण काढून घेतलेला आहे, जो एक्स्ट्राचा पीठ असतो तो. पहा मस्तपैकी असा आपला इथे मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारेच आपण आता सर्व मोदक तयार करून घेऊया. इथे आपण हा मोदक बनवण्याचा साचा घेतलेला आहे. ह्यामध्ये आपण आता पहिले तूप लावून घेतलेला आहे आत आणि नंतर त्याच्यामध्ये आपण हा पिठाचा गोळा टाकून घेणार आहोत. पिठाचा गोळा टाकून ना तो आपल्याला मस्तपैकी असा पूर्ण साईडून प्रेस करून घ्यायचा आहे. इथे मस्तपैकी अशा आपण साच्यामध्ये पारी तयार करून पाकळ्या सुद्धा करून घेतलेल्या आहेत. तर आपण ह्यामध्ये आता सारण भरून घेऊयात. ह्यामध्ये आता सारण भरून घेतलेलं आहे. इथे आपण आता हा पूर्णपणे मोदक बंद करून घेतलेला आहे आणि छान असा आपला इथे साच्यातला मोदक तयार झालेला आहे. पटापट आपण इथे आता अशा प्रकारे पारी तयार करून घेऊयात. इथे आपण हा ना घरच्या तांदळाचं पीठ घेतलेला आहे मोदक बनवण्यासाठी, त्यामुळे आपले मोदक थोडेफार म्हणजे एकदम पांढरं शुभ्र असे दिसणार नाहीत. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही मोदकांचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. आपण ह्या घरच्या तांदळांपासूनच इथे मोदक बनवणार आहोत आणि घरच्या तांदळाचे मोदक सुद्धा खूप छान होतात. इथे आपण आता पारीमध्ये चव घेतलेली आहे आणि आपण आता ह्याच्या पाकळ्या बनवून घेऊयात. मस्तपैकी अशा आपल्या आपण मोदकांना आता पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि ह्या पाकळ्या सुद्धा आता आपण बंद करून घेऊयात. मस्तपैकी असा आपला इथे हा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. आपण आता अजून दुसरे मोदक सुद्धा तयार करायला घेऊयात.
इथे आता आपले सर्व मोदक तर करून झालेले आहेत. आपण आता हा एक शेवटचा मोदक करतोय मस्तपैकी असा. आपण आता ही सुद्धा पारी एकदम पातळ करून घेणार आहोत. इथे आपली ही पारी करून झालेली आहे. ह्यामध्ये आपण आता सारण भरून घेऊया. इथे आपण आता ह्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे मस्तपैकी. अशा आता आपण तुपामध्ये हात बोट बुडवून ह्याच्या पाकळ्या सुद्धा करून घेऊयात. इथे आपण आता पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. हळूहळू आपण आता ह्या मावळायला घेऊयात, म्हणजे मावळत्या करूयात. एका अर्थी मोदकाचं तोंड आपण बंद करून घेऊयात. हे पहा, इथे आपण ह्या बंद करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या वरून प्रेस करून घ्यायच्या आहेत आणि हा जो वाढीव पीठ आहे एक्स्ट्राचा तो आपण काढून अशा प्रकारे बंद करून घेऊयात. पहा, मस्तपैकी असा आपला इथे मोदक तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि एकदम असा तूप लावल्यामुळे ना मोदकाला आपल्या शाईन आलेली आहे. पहा, मस्तपैकी असा इथे आपला मोदक तयार झालेला आहे आणि इथे आपले बाकीचे सर्व मोदक सुद्धा तयार झालेले आहेत. आता हे आपण मोदक मोदक पात्रामध्ये ठेवून ह्यावरती वरून केसर लावून घेऊया. इथे आपण हे मोदक ठेवण्यासाठी मोदक पात्र घेतलेलं आहे. ह्याला आपण मस्तपैकी असं तूप लावून घेऊयात. पूर्णपणे ह्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक आपले खाली चिटकून राहणार नाहीत. इथे आपण तूप लावून घेतलेलं आहे. इथे एक एक मोदक आपण ह्यामध्ये ठेवून घेऊयात. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात मोदक आणि एकदम आपले इथे मस्तपैकी मोदक झालेले आहेत. आपण हे सर्व मोदक ह्यामध्ये ठेवून घेऊयात. हे आपण साच्यामध्ये बनवलेले मोदक आहेत, ते सुद्धा आपण ह्यामध्ये ठेवून घेणार आहोत. इथे आपण आता सर्व मोदक तरी ह्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता आपण ह्यावरती वरून केसर लावून घेऊया. एक एक करून केसर लावून घेऊयात. मस्तपैकी असं आपण ह्याला वरून केसर लावूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केसर लावू शकता. इथे आता आपल्या सर्व मोदकांना मस्तपैकी असा केसर लावून झालेला आहे आणि पहा, मोदकसुद्धा दिसायला खूप छान दिसत आहेत. तर आता आपण हे मोदक मोदक पात्रामध्ये उकडण्यासाठी ठेवून घेऊया. इथे आपण आता मोदक उकडण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे मोदक पात्रामध्ये आणि पाणीसुद्धा इथे आपलं चांगलं उकळलेलं आहे. त्यामध्ये आपण आता हे मोदक ठेवून घेऊयात उकडण्यासाठी.
इथे आपण मस्तपैकी असे मोदक पात्रामध्ये मोदक उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. इथे आपण आता मोदक पात्रामध्ये मोदक उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आता आपण वरून झाकण ठेवून घेऊयात. झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं, जास्तीत जास्त 15 मिनटं मस्तपैकी मोदक उकडून घ्यायचे आहेत. म्हणजे 15 मिनटासाठी आपल्याला हे गॅसवरतीच उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. इथे आपले आता 15 मिनटं झालेले आहेत आणि आपले इथे मोदकसुद्धा तयार झालेले असतील. आता आपण ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. पहा, इथे मस्तपैकी असे मऊ लुसलुशीत आपले इथे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. तर आता आपण हे मोदक काढून घेऊया. इथे आपण आता मस्तपैकी मोदक बाहेर काढून घेतलेले आहेत आणि पहा मस्तपैकी असे एकदम मऊ लुसलुशीत असे आपले इथे मोदक झालेले आहेत. पहा, एक अजिबात जाड झालेले नाहीत, एकदम लुसलुशीत असे आपले इथे मोदक झालेले आहेत. आतला सारणसुद्धा सहजपणे दिसतोय. तर आता आपण गणपती बाप्पाला मोदकांचं नैवेद्य दाखवून घेऊया.
इथे आपले आता मस्तपैकी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठीचे उकडीचे मोदक तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.